शनिवारी पहाटे काशी विद्वत परिषदेचे प्रभारी विश्वगुरू नामदेव महाराज हरड यांच्या हस्ते संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचं विधिवत पादुका पूजन व महाअभिषेक झाला. यावेळी आचार्यांनी मंत्रघोष करून वारकरी आणि संतांच्या साक्षीने सोहळा संपन्न केला. दरम्यान संत तुकाराम महाराज संस्थांच्या वतीने हरड महाराजांना सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी संत तुकाराम महाराज संस्थानचे अध्यक्ष पुरुषोत्तम महाराज मोरे, विश्वस्त मणिक महाराज मोरे, ॲडव्होकेट बबनराव वाबळे, पांडुरंग महाराज डुंबरे उपस्थित होते. हरड समाजाच्या हितासाठी नामदेव महाराज निष्काम कीर्तन सेवा करत असून कीर्तनाच्या माध्यमातून सांप्रदायिक भाविकांना योग्य दिशा देण्याचे काम ते करत आहेत. अडतीस वर्षांपासून पंढरपूर वारी करत तसेच अनेक आंतरराष्ट्रीय संत संमेलन त्यांनी यशस्वी केली. यावेळी संत तुकाराम महाराज संस्थानचे अध्यक्ष मोरे यांना आंतरराष्ट्रीय संत संमेलन प्रसंगी विश्व सन्मान देण्याचे हरड यांनी जाहीर केले.